ॲलोपॅथीचे गोळ्या घेत होतो, परंतु माधवबाग येथील गोळ्यांमुळे मला बराचसा फरक मिळाला आहे व सध्या आता माझे माधवबागचेच औषधं चालू आहेत. त्याच्यामुळे माझे प्रकृती आता पूर्णपणे ठणठणीत आहे, बरी आहे. मी भास्कर तुकाराम सोनवणे, राहणार मोहाडी उपनगर, तालुका जिल्हा धुळे. मला बऱ्याच दिवसापासून हृदयाचा, बीपीचा व शुगरचा त्रास होता. मी बऱ्याच ॲलोपॅथी औषधे पण घेतल्या, पण त्याचा काही उपयोग होत नव्हता. त्यानंतर मला असे कळाले की आपल्या धुळ्यात माधवबाग हे सेंटर चालू आहे आणि तिथे डॉक्टर देवयानी देशपांडे हे सदर <clears throat> आजारांवर वैद्यकीय उपचार करतात. त्यामुळे मी लागलीच त्यांच्याकडे गेलो. डॉक्टर देवयानी देशपांडे मॅडम यांनी मला सल्ला दिला की तुम्हाला आमच्या औषधांनी, पंचकर्माने किंवा स्ट्रेस वगैरे आहेत आमच्याकडे, याच्याने बराचसा फरक पडेल. त्यामुळे मी त्यांच्या सल्ल्याप्रमाणे त्यांच्या धुळे येथील माधवबागमध्ये उपचार घेतला व मला आता चालताना दम लागत नाही, धाप लागत नाही, मी पळू शकतो, धावू शकतो. तसेच माझी बीपी व शुगर हे पूर्णपणे नॉर्मल आहे. त्यामुळे मी डॉक्टर देवयानी देशपांडे यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. तसेच मी पूर्वी हृदयरोग, बीपी, शुगर याच्यावर ॲलोपॅथीचे गोळ्या घेत होतो, परंतु माधवबाग येथील गोळ्यांमुळे मला बराचसा फरक मिळाला आहे व सध्या आता माझे माधवबागचेच औषधं चालू आहेत. त्याच्यामुळे माझे प्रकृती आता पूर्णपणे ठणठणीत आहे, बरी आहे.